नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील श्रीमती सोनाबाई मडवाळे प्रतिष्ठानतर्फे दोन हजार तेवीस चोवीस वर्षामध्ये दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षेत ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना धनादेश आणि प्रमाणपत्र देऊन मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी सन्मान करण्यात आला. त्याबरोबरच ग्रामरत्न म्हणून अल्ताफ अफराज यांना मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात सोनाबाई मडिवाळे प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री रामचंद्र मडवाळे यांनी उपस्थित मान्यवर आणि विद्यार्थ्यांचे स्वागत केले. प्रास्ताविक ननदी तालुका पंचायत माजी सदस्य मल्लू हवलदार यांनी केलं. यावेळी ते म्हणाले की विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त मेहनत घेऊन आणि अभ्यासाकडे लक्ष देऊन ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवावे. तसेच सुरुवातीला बारा वर्षापूर्वी फक्त सहा मुलांनी प्रतिभा पुरस्कार प्राप्त केला होता, तर आज सोनाबाई प्रतिष्ठानच्या या कार्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळून आज बारा वर्षानंतर तेहतीस विद्यार्थ्यांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे. मान्यवरांचा सोनाबाई मडवाळे प्रतिष्ठानतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना श्री हालसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष यांनी इथून पुढे दहावी बोर्ड परीक्षेमध्ये राज्यात प्रथम क्रमांक मिळवल्यास अकरा हजार रुपये, राज्यात दुसरा क्रमांक मिळवल्यास सात हजार रुपये, तर जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान मिळवल्यास पाच हजार रुपये पुरस्कार देण्याचं जाहीर केलं. यावेळी ग्रामरत्न पुरस्काराचे मानकरी अल्ताफ अफराज यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच कन्नड शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक पायन्नवार यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी ग्रामरत्न पुरस्काराचे मानकरी अल्ताफ अफराज आणि त्यांचे वडील अस्लम अफराज आणि आई बानुबी अफराज, ननदी ग्रामपंचायत माजी अध्यक्ष बंडा नाईकवाडी, अण्णाप्पा रवळू केदारी, अण्णा चिनगे, माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार, ग्रामपंचायत सदस्य हौसाका सूर्यवंशी, सोनाली कोकणे, राजू मडिवाळे, अनुसया मडेवाळे, लिबरल सोसायटीचे संचालक ईश्वर रवळू केदारी, मारुती हवालदार, मारुती नमोजे, संजय खिराई, एन बी मडवाळे हायस्कूलच्या मुख्याध्यापिका शिक्षक, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक आणि मराठी शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक तसेच विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी संपत थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.